तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव वेदांत आणि तुम्ही बघत Veduचेvlog's. Let's crack it. आता आम्ही घरी परत चाललो आहे. आता तोच परतीचा प्रवास तुम्हाला दाखवणार आहे. आणि डायरेक्ट आता घरी नाही जाणार, तर मावशी वगैरेकडे जाणार आहे, मामाकडे पण जाणार आहे. म्हणून मी आता परत दुसरा व्लॉग बनवतोय, नाहीतर नसता बनवला मी, त्याच व्लॉगमध्ये टाकला असता. तर चला, हे बघा, प्रवास चालू झाला आहे.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go.
तर आता मुरबाडला थांबलोय, थोडा मासली बघायला थांबलोय. कालच थांबलो होतो, काल टाइम नाही भेटला म्हणून आता बघायला आलो मासली. बघूया आता, बघू पप्पांना आवडली तर घेतली लगेच. मेन म्हणजे आम्ही मुऱ्या बघायला थांबलोय. हे बघा इकडं आता चिंबोरी आहे, मासली आहे, बाकीची दिसतच आहे इथं. बघा इकडं पण कसली मोठी मासली, कोलबी बघा कसली मोठी आहे. आणि इकडं हे कुठली मासली आहे? फंटूस ना, फंटूस आहे बघा. हे बघा आणि इकडं मासली आहेच. हे बघा इकडं पापलेट दिसत आहे. मासली इथं आहे, चांगलीच आहे इथं पण. बघा इकडं कोलब्या, आणि इकडं पण मासली दिसतंय. जो करंजाचा व्लॉग टाकलेला ना गाईज, तो म्हणजे एक नंबर रीच भेटले त्याला. म्हणजे कधी कुठलेच व्हिडिओला अजून ते रीच तितकी गेली नव्हती. आता 500 प्लस व्ह्यूज गेलेले आहेत. तुम्ही बघला असेल, जर तुम्ही व्लॉग बघला नसेल करंजा जेटीचा तर तो फिश मार्केटचा, तर बघून घ्या. त्याच्यात सर्व माहिती वगैरे सांगलेली आहे, मासली कशी किलोची आहे, किलो आहे आणि किती आहे मासली, ते सगळं दाखवलं आहे. अजून भरती आलेली नाही म्हणून ती छोटीच मासली तुम्हाला बघायला भेटेल. आता तुम्ही जर दिवाळीनंतर घ्यायला जाल ना तर तुम्हाला मोठी मासली बघायला भेटणार आहे तिकडं. म्हणजे आम्ही इथं थांबलेलो की मुऱ्या आहेत का बघायला थांबलेलो, पण आता मुऱ्या नाही आहेत तर आम्ही चालतोय आता पुढं चाललोय. तर इथं आता नाही थांबलो, काय मुऱ्या भेटल्या नाहीत तर मुऱ्या घेतल्याच नाहीत आपण. आम्ही मेन म्हणजे मासली बघायला नव्हतो आलो की मुऱ्या आहेत की नाही बघायला आलेलो, तर मुऱ्याच नाही आहेत. मग आता पुढं चाललोय. पर्यंत पप्पाही गाडी घेतलेली आहे, आता लगेच मी घेतो, आता शेवटपर्यंत मीच घेणार आहे. तर आता काय ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ येणार नाही. तर आता व्लॉग काढत होतो, दिसलाय तर यांना, तर लगेच आई बोललोत का व्लॉगमध्ये घे. हे बघा आता मॅचिंग झालं तिकडं, मॅचिंगचा सीझन चालू झाला आहे, आमच्याकडे नाही झालेला.
उरण चिरनेर.
आम्ही कुकसे गाव.
कुठले? खोपशे गाव.
कुकसे भिवंडी.
अच्छा अच्छा.
कुठे झाले तुम्ही? आता आम्ही
आता फायनली गाईज आता एका अशा जागेवर पोचलो आहे की ज्या जागेतून म्हणजे मम्मीचं बालपण सर्व गेलेलं आहे, ते म्हणजे मम्मीचं माहेर घर. आता नवीन घराशी आलेलो आहे. मम्मीचं जे बालपण जिथं गेलं आहे तिथं तो गावात घर आहे आणि इथं सध्या आता हा नवीन घर आहे. तर इकडं मामी आहेत, हे बघा पप्पा. तर बरं आम्ही लवकर आलो बरं, नाहीतर हे बघा नेमकी पाऊस चालू झाला आहे. तुम्हाला दिसत असेल नसेल माहीत, ते बघा इथं नेमकी आता पाऊस सुरू झाला आहे. आम्ही जस्ट थांबलो आणि हा पाऊस पण जस्ट आला आहे. हे बघा आपली ब्लूबेरी, ती पण आता भिजत आहे. तर याआधी मी कलमला थांबलेलो होतो, आमच्या कलमचा mama आहे तर तिथं थांबलेलो होतं. तिथं वाटलेलं मला की शूट करावं पण नाही केला. तर आता इथं पोचलोय म्हणून केला आहे. तर आता अजून हातपाय पण नाही धुतले, बाहेरच आहे. तर हातपाय धुतो आणि नंतर मग तुमच्याशी बोलतो. मी जेव्हा जेव्हा या एरियात येतो तेव्हा मला खूप शांतता वाटते अशी. जर कधी तुम्हाला असं कुठलं शांत प्लेस पाहिजे असेल तर इकडं तुम्ही नक्कीच येऊ शकता. कर्जत साईडला जर गेलात तर तुम्हाला खूप शांत जागा भेटेल. असं मामाकडे आलोय, बंधू मामाकडे. तर इकडं हे बघा किल्ला बनवला, पन्हाळा गड, किल्ले पन्हाळा. हे बघा अशा प्रकारे बनवलं आहे. हे बघा गाईज, इथं मावले वगैरे ठेवले गेले आहेत. परत बिया पण मला वाटते झाडांच्या टाकलेल्या आहेत आणि मावले असे लावलेले आहेत. बघा महाराज कुठे आहेत? हा ते बघा, ते बघा. नाही गाईज, असं कसं आहे किल्ला? सर्व मावले आहेत पण महाराजच नाही. महाराज रायगडवर गेले वाटतं. हे बघा सर्व मावलेच आहेत, महाराज आहेतच नाही. मामाच्या घरी तर पोचले पण mama नाही आहेत. परत mamachamulga अनिश नाही आहे, तर थोड्या वेळात ते येतील. तोपर्यंत आपण इथं TV लावलंय, तर TV बघत बसतो. mama येईल, आरामात येईल, कुठेतरी गेला असेल. फायनली आता इकडं mamachamulga अनिश आलेला आहे. हे बघा mama कुठे आहेत?
हा पप्पा गेले वांगणीला.
mama कुठे आहेत? वांगणीला गेले आहेत, मला वाटलं घरी असतील का बोलू.
हा येतील आता.
हे बघा
काय म्हणणं आहेत ना,
बघत आहात तिथं मामा श्री बघू शकता.
टावली गण
हे बघा लाजला लाजला mama लाजला.
लाजला आणि
तर मामाच्या लग्नाचा व्लॉग बघला असेल तर ह्याच मामाचा लग्नाचा व्लॉग टाकलाय मी.
ह्यो तो नवरदेव.
तर काय बोलतो mama, कसं आहेस आता?
बरं आहे ना, एकदम मस्त.
लग्न वगैरे झालंय, मग आता कशी लाईफ चालले? एकदम तब्येत वगैरे झाली म्हणजे खाना बिना वाढला
प्लॅन काय
मामी गेली असेल बँकेत कामाला.
वाटतंय.
खायला लागतो ना जरा.
हो, एकदम तब्येत कसली वाढले.
खाऊन खाऊन पिऊन तब्येती झाल्या पाहिजेत.
हो, नाही तर हा आमचा काठी पेलवान, काठी पेलवान, काठी पेलवान,
दाढी नाही बा, बॉडी करतो आपण डायरेक्ट.
फक्त ताड मारा ताड.
ए वेट लिफ्टिंग करतो कॉलेजमध्ये, धंदा करतो.
काय पण ना काठी पेलवान. इकडं बघू शकता आपला पेलवान, खरा पेलवान.
नाही नाही, रिवाज नाही.
मी एक घर दाखवतोय जो मम्मीचा जुना घर आहे. हा बघा, इथे पूर्ण बालपण मम्मीचं गेलेलं आहे. तर आता हा घर आहे, सध्या तर बंद आहे. नवीन घर असल्यामुळं तिकडं राहतात, नाहीतर हा चालूच असतो. पण सणवारांना कधी असला तर हा चालू होतो. हा बघा मम्मीचा घर. काय आता निघलोय, हे बघा आता निघतोय. पुढे जर स्टॉप घेतला तर तुम्हाला दाखवेन. तुम्ही जर कधी वांगणीला आलात तर ओमकार पूजा भंडार म्हणून एक शॉप आहे, तिथं तुम्ही नक्की भेट द्या. रेल्वे स्टेशनच्या पूर्वे साईडला तुम्हाला हा दुकान बघायला भेटेल. तुम्हाला ही लोकेशन बघून घ्या. हे बघा हा दुकान आणि हे बघा आता लोकेशन बघा, अशी प्रकारची लोकेशन राहणार आहे. इथे तुम्हाला उत्तम क्वालिटीच्या अगरबत्त्या, पूजेचे सामान, देवांच्या मूर्त्या आणि तस्मिरा भेटणार आहेत, त्या पण योग्य किमतीत. अजून माहिती तुम्हाला पाहिजे असल्यास मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबरसुद्धा तुम्हाला देत आहे. जर तुम्ही वांगणीला कधी जात असाल किंवा त्याच एरियातले असाल तर नक्की तुम्ही या दुकानाला भेट द्या. काय आता पाऊस लागलाय म्हणून जरा थांबलोय. रेनकोट घालायचा विचार चाललाय, रेनकोट घालून बघू आता जमला तर रेनकोट घालून तसाच जाऊ. तसा पाऊस कमी झालाय, मग असे जास्त होता. काय आता रेनकोट घातलेला आहे बघा, पप्पा पण तिकडे घालतच आहेत रेनकोट. हे बघा आता मी रेनकोट घातलाय. पप्पांचा कॉम्बिनेशन बघा, एके साईडला ब्लॅक आणि एके साईडला ब्ल्यू ग्रीन. बघा रेनकोट खतरनाक आहे पप्पांचा. हे बघा माझा तरी बरा आहे, आपला ब्लॅक ब्लॅक आहे, ब्लॅक ब्लॅक आहे, नाही तर पप्पांचा वेगळाच आहे चित्रमांडा. तर फायनली मित्रांनो आता घरी पोचलेलो आहे. तर व्लॉगचा इथंच एंड करेन, थांबा. त्याआधी मला घरी आल्यानंतर एक दुर्दैवी एक गोष्ट समजलेली आहे, ती मी तुम्हाला आता दाखवतोय. मला पण असं वाटलं नव्हतं की हे होईल म्हणून. चला तुम्हाला दाखवतो. दुर्दैवी घटना इथे घडलेली आहे बघा.
किल्ला मोडण्यात आला आहे, हल्ला झालेला आहे इथं. काल रात्री मला वाटते हल्ला करण्यात आला आहे शत्रूच्या द्वारे आणि किल्ला उद्ध्वस्त करून टाकलेला आहे बघा. त्या दुर्दैवी गोष्टीचं मला पण वाईट वाटतंय. तर चला आपण या गोष्टीला विसरूया आणि व्लॉगचा करूया एंड. तर व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी जय शिवराय. Thanks for watching.